तर माझ्या मित्र आणि मैत्रिणींनो, बंधू आणि भगिनींनो आणि येथे जमलेल्या माझ्या सर्व ज्येष्ठ नागरिकांना आणि मंडळींना माझा नमस्कार. तर मित्रांनो, आपण आज या व्हिडिओमध्ये जंजिरा किल्ल्याला भेट का द्यावी, कारण जंजिरा किल्ल्यामध्ये काय वैशिष्ट्य आहे जे की आपल्याला भेट देण्यासाठी जावे लागते, तर आपण याबद्दल सर्व माहिती घेणार आहोत. तर पहिला मुद्दा आपला असा आहे की जंजिरा किल्ला कुठे आहे. जंजिरा किल्ला महाराष्ट्र राज्यातील रायगड जिल्ह्यातील मुरुड शहराजवळ अरबी समुद्रात स्थित आहे. हा किल्ला समुद्राच्या मध्यभागी एका बेटावर बांधलेला आहे. जंजिरा किल्ल्याचा इतिहास आणि महत्त्व हे जाणून घेऊया. तर जंजिरा किल्ल्याचे निर्माण सोळाव्या शतकाच्या उत्तरार्धात अबिसिनियातील सिद्धी जमातीने केले होते. किल्ल्याचे मूळ नाव जालझिरा होते. हे अरबी भाषेत द्वीप किल्ला असे म्हणतात. तर जंजिरा किल्ल्याला आपल्या स्थापनेपासून अनेक शतके अपराजित राहिला म्हणून त्याला अपराजित किल्ला असेही म्हणून ओळखतात. तर मराठा, पोर्तुगीज, डच आणि इंग्रज अशा अनेक शक्तींनी हा किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला, पण ते सर्व अपयशी ठरले. तर तीन नंबरला सिद्धींचे नियंत्रण. किल्ल्यावर मुख्यतः सिद्धी जमातीचे नियंत्रण होते. त्यांनी या किल्ल्याला त्यांच्या मुख्यालयाचे रूप दिले आणि समुद्रमार्गी व्यापारावर आपले नियंत्रण राखले. चार नंबरला शिवाजी महाराजांचा प्रयत्न. छत्रपती शिवाजी महाराजांनी देखील जंजिरा किल्ला जिंकण्याचा प्रयत्न केला होता. त्यांनी किल्ल्यावर आक्रमण करण्यासाठी पेडगावच्या जवळ एक छोटा किल्ला कंजारडा किल्ला बांधला होता, पण ते यशस्वी झाले नाहीत. तर आपण जंजिरा किल्ल्याची वैशिष्ट्ये जाणून घेऊयात. एक नंबरला दुर्गम स्थान. किल्ल्याचे स्थान समुद्राच्या मध्यभागी असल्यामुळे त्याचे रक्षण करणे सोपे होते. किल्ल्याच्या चारही बाजूंनी पाण्यामुळे ते शत्रूंना सहज आक्रमण करता येत नाही. दोन नंबरला दुहेरी तटबंदी. किल्ल्याच्या तटबंदीची रचना दुहेरी होती, ज्यामुळे ते अधिक सुरक्षित होते. तीन नंबरला जलकुंडे. किल्ल्यात काही जलकुंडे होती, ज्यामुळे पिण्याचे पाणी उपलब्ध होते. यामुळे किल्ला दीर्घकाळ शत्रूंच्या वेढ्यात टिकू शकत होता. चार नंबरला तोफखाना. किल्ल्यावर मजबूत तोफखाना होता, ज्यामध्ये अनेक मोठ्या तोफा होत्या. कळाल, बांगडी आणि चावारी या प्रसिद्ध तोफा किल्ल्याच्या प्रमुख आकर्षणापैकी एक आहेत. तर मस्जिद आणि राजवाडा. किल्ल्यात सिद्धींच्या काळातील एक मस्जिद आणि राजवाडा देखील आहे, जे त्यावेळच्या स्थापत्यकलेचे उत्कृष्ट उदाहरण आहेत. जंजिरा किल्ल्याला भेट देण्याची योग्य वेळ काय असेल असं काय वाटते तुम्हाला? तर जंजिरा किल्ल्याला भेट देण्यासाठी ऑक्टोबर ते मार्च हा सर्वोत्तम काळ आहे. या काळात हवामान थंड आणि आल्हाददायक असते, ज्यामुळे किल्ल्याच्या सैर करणे सोपे होते. जंजिरा किल्ल्याला कसे जावे? तर एक नंबरला प्रवेशद्वारे. मुरुड शहरातून बोटीने जंजिरा किल्ल्याला जाता येते. मुरुड हे मुंबई आणि पुण्यापासून सहज पोहोचण्यासारखे आहे. दोन नंबरला रस्ता मार्गे मुरुडला जाण्यासाठी आपल्याला एस टी बस, खाजगी वाहन किंवा कॅब वापरता येते. मुरुडच्या किनाऱ्यावरून बोटीने किल्ल्यापर्यंत पोहोचता येते. तर हे सर्व जाणून घेतल्यानंतर आपण शेवटला जंजिरा किल्ल्याचा निष्कर्ष जाणून घेऊया. जंजिरा किल्ला हा महाराष्ट्रातील एक अद्वितीय आणि ऐतिहासिक महत्त्वाचा किल्ला आहे. त्याचे समुद्रातील दुर्गम स्थान, मजबूत तटबंदी आणि ऐतिहासिक घटना यामुळे किल्ला पर्यटकांसाठी आणि इतिहासप्रेमींसाठी एक आकर्षक ठिकाण आहे. किल्ल्याच्या स्थापत्यकलेची आणि इतिहासाची अनुभूती घेण्यासाठी एकदा तरी या किल्ल्याला भेट देणे आवश्यक आहे. तर मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली ती कमेंट करून सांगा आणि असे नवीन व्हिडिओ दररोज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. तर धन्यवाद मित्रांनो.